तात्या का लय अवघड झालं बघ तात्या.
अरे तुझ्या बायकोमुळे सगळं नाश लागला.
या पूजीमुळं सगळं नाट लागलाय. या पूजीला आता मी घरी गेल्यावर दाखवतो बघ काय आहे ते.
अरे चालू सुद्धा वासना झाली.
तिला आता आयफोन नाही, तिला काहीच नाही, तिला काहीच घेणार नाही आता, काहीच घ्यायचं नाही.
मेटा कुठे तुझी तुझी वासना चांगली नाही म्हणून कप कंपनी झाली आपली बरं.
बघा, तिनं खरंच नाट लावला बघ तात्या.
टेबल सीटमुळे बी झाली असेल आपली तशी.
हा.
तिथे बिना जे बोज तिला जे बोजन चिमटा बिमटा बसलं काय पण.
बघा, सकाळी धरणं मोबाईलमध्ये चार्जिंग नव्हतं, कसं बसं तरी चार्जिंग लावलं आणि आता म्हणलं पुढच्या प्रवासाला निघायचं. तर तुला सांगतो, सगळा घोळ झाला, एक तास पंक्चर झालं, काय करायचं? रस्त्याचं काय की, नाही तर घातली आपल्या अंगावर होणार नाही. लय अवघड झालं.
लगा आलो नसतो तर बरं झालं असतं लगा.
नाही, एका काही काळजी करू नको. दाखवली कुठं दुकान आपल्याला, लय लांब दिसते दुकान.
काय लगा घालायची वेळ आहे.
होय का सर?
हा.
दुकान पण लय लांब राहिले जरा.
दुकान पर लय लांब आहे लगा.
बरं, 10, 10:15 वाजले आता, 10 दुकान 8 वाजले.
अरे लगा, या अर्धा किलोमीटर आपण चालत आलोया, तरी अजून पत्या नाही.
लगा.
रात्री 10:15 वाजले, आहे ते दुकान तर उघडी असते.
अरे काय दुकान 8 दुकान बंद होती येड्या.
लगा अवघड झालं. ही वाहनच नुसतं आहे की मग.
अरे हत्यार ढकलून ढकलून माझ्या पोटात दुखायला लागला लागा.
अरे, सुटलं काय अजून? खरं म्हणतो का?
मग काय एकास घेतो थोडी लागा.
बोल की. घेतो की.
हा.
घेतो, काय करा जाय ढकलत आता हळूहळू.
झालं ना सर?
धर धर, जमल का?
होय.
ये ये, मी धरतो मोबाईल इकडं आणि हे लागा तुला हे पैसे दुखायला लागले, मेटा कुठे आल्या का झाले.
लगा, लय लगा दमलं आता म्हणजे वाघ लय दमला, वाघ लय दमला.
धर.
धर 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 दमा.
दमलो न हो लागा. लय अवघड कंडिशन झालं या.
लय अवघड. इका जरा दमा तो मला आवरायला नाही बघा. ह्याचा गाडी बी इकडे व्हायचं व्हायचं लगा. माझं पाय तर लय मेटा कुठे आले. माझ्या पायाला आधीच भेगा पडली त्या.
अरे ढकला कना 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 धरा लागा नाही बा तवा जाऊ द्या.
जड आहे ना ती बारकी स्प्लेंडर गाडी यावी का मला म्हणतो धकल. माझा पायला का गुडघ्यांना हो घायला आला चालवून चालवून चालवून. विकास म्हणतोय का काय, मी आलो नसतो बरं झालं असतं.
आबा लागा काय का म्हण लागा, तुझी बायको लागा लय इडी लागा.
नाही नाही नाही, त्या बायकोला मी धडा शिकवणार आता काही.
तुला फोन उचलू म्हणत होतो मी.
नाही, तिचा फोन उचलल्यामुळे सगळा घोळ झाला.
तू कशाला बोललास तिला 10 मिनिटं?
नाही नाही, आता बोलायचं नाही तिला, फोन बी उचलायचा नाही.
तिचा फोन अजिबात उचलू नको. अजिबात म्हणजे काय नव तिचा फोन आणि तिला आपण कुठं आहे आणि काय आहे सांगू नको अजिबात.
आणि तिला आता आयफोन नवं काहीच घ्यायचं नाही तिला. लय अवघड झालं. नाही नाही नाही, आता तिला सांगायचं नाही.
हं.
ती काय करते प्रत्येक वेळी म्हणलं नेमकं आडवा आणते, प्रत्येक वेळी आडवा आणते.
मग अजिबात कुठंही सांगू नको अजिबात.
आता कसं सांगतो तुला?
बसू तशीच बोंबलत
हा, म्हणजे तो आता नुसती ध्यानात ठेव वाघीर.
नात.
तुझ्यामुळं सकाळी घरात आमच्या खेळ झालाय. हा, तुझ्या आयफोनसाठी.
अरे लय अरे जातेत गवटी हे हत्यार बारकं नाही.
आबा हात गळपून गेलं लागा.
नाही नाही, हे मोठा हत्यार आहे.
जरा बसतोय लागा.
हा.
नाही, जाऊ दे पुढं पुढं अजून.
जाऊ दे पुढे लागा. इथं पुलाव कुठं बसतो लागा?
बघू इथे हा इथे कोण हाय का अजून एखाद्या.
आर साईडला साईडला जातो तिकडे पुढे पुलाव बसू नको इथं बाबा कुठं.
पुढं बसून बाबा रे.
अंधारात तर रोग उजेडात सर कुठं बसायला.
नको नको नको, हे रस्त्याचं काम लय बेकार आहे. एका आणि संध्याकाळी लोक चांगली नसतील.
गावलं गावलं दुकानात तर कुठं तर लावून झोपे तर निवांत.
हा, पण एका साईडनं गाडी चालवावी लागते या.
एका साईडला. अरे हात केलं तर कोण थांबत नाही ती अंधारची आता.
वाहन बिर चालली ती.
अंधारचा हात केला तर कोण थांबत नसती ती.
आता कोणाला तर उठवायचं आता?
अरे माणूस की संपत चालली आता.
दुकानदाराचं झोपलं असतं बघ.
अंधारचा हात केला तर कोण मदतीला धावून येत नाही, अजिबात येत नाही धावून कोण.
लय बघ. काय लागा. सकाळ धरणं ती मोबाईलला ते चार्जिंग नव्हतं, कसं तरी चार्जिंग लावला आणि तवर
नाही, तुला आम्ही म्हणतो दिवसा बराबर लागा जावे आता. ही लगा रात्रीचा अपघात येळायला लगा आबाला आबाला का खरं तुझ्यामुळे मी अडचणीत आलो लगा.
सावधान पुढे शाळा आहे, वाहन सावकाश चालवा. तात्या तात्या, कुठेतरी शाळा आहे बघा, म्हणजे तिथे कुठेतरी दुकान आहे बघा.
मी लगा. हा. अरे लय अवघड कंडिशन झाली लगा.
वाहन व्यवस्थित चालव म्हणते. हाय हाय येते कुठे उघड आहे का बघूया.
चांगलं ढकला. ए दमला दमलाच का?
इथं दमला होतो.
हा.
गळटून गेलं लागा.
काय गळटून हो, लय बेकार कंडिशन झाली माझी तर. मी तर का अर्धा किलोमीटर टाकली एकट्यानं.
या पूजा नाटकं लावली ती आणि पूजाला मोबाईल घ्यायचं म्हणलं का हसते आणि नाही घ्यायचं म्हणलं की सराफ देते.
अरे ते पूजी ना आता बायको बी इडी झाली आहे. पूजीच्या नादानं ती बायको बायको बी इडी झाली.
मुलाबाळाचं आता मुलाबाळाचं शिक्षण आहे, लेकरांचं शिक्षण आहे, शाळा शिकून पोरं मोठी करायची, तर ही माझ्या मागं नुसतं याप लावली काय लय याप लावली.
लगा लगा स्प्लेंडर असते तर लगा कधी कुठं बी ही करून की ही हात्याला टाकलायच म्हणलं का आगाव काटायला लागलाय आता.
अंगावर काटा नऊ लागा गाडी लय लय अवघड झालं.
हा. चालून चालून मेटा कुठे लागला का आबा. मेला का असं बुलडोर एवढ्या लांब कधी बी जात नाही तुझ्यासाठी लागा एवढं.
तो माझ्यामुळं आला. काय करायचं?
जाण असू दे म्हणजे झालं नाही पुन्हा सोडशील घरी गेलं बायकोच्या मागं पळशील.
नाही नाही नाही, मी लगा तुझी पाठ कधी सोडत नाही.
नव तुला सांगतोय, भावाची साथ सोडू नको.
हा. भाऊ माझा लागा.
लगा इकडं पटांग दिसते वाईस घाल पटांग इकडे गाडी पूल संपला इकडे घाल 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 पटांग इथं जरा घाल हे कोपरे बारक्या डांबरी आहे इथं बस हे कोपऱ्याला लावून जरा आज जाऊ दे आज.
हा कसा काय दिसतंय का? बघूया एका साईडला कुठं उभं बारका डांबरी आहे. हा हा थोडं जाऊ दे.
आज जाऊ दे वाहनाचं नको बाबा. हा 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 घेर टाक घेर टाक घेर टाक घेर.
वर दमा दमा
हा आता स्टँड लाव स्टँड लाव स्टँड लाव.
लय पळतो मी. अरे पळतो का?
क्लच सोड की स्टँड पूर्ण लाव. आबा धर की जाम लागा.
एका जरा पुढे जाऊ एका साईडला.
न हा हा राहू दे.
जाऊ बाहेर.
हा हे हत्यार बारकं नाही रे टाकलायचं.
अरे नाही, लय पाय दुखायला लागलं माझं. काय करायचं बाबा, पाय दुखायला.
हात गळटून गेलं लागा.
बघा घामच निघलाय गड्याला लागा.
बसूया वाईस कुठेतरी बसूया. हो.
काय लागा?
अरे
बस खाली.
बस.
तू आपण लागा बस जरा.
बस चांगलं बघून.
अरे ये इथं बसू, इथं कर एका साईडला बसूया.
बस का चांगलं नो काय.
I I I आयो मी आता कोटीला आलो लागा नुसतं लागा.
लय अवघड झाले बाबा. काय रे लय अवघड झाले. मला तर लागा लय भुका लागली. तुला लागली का भुका?
काय लागा लागले त्या भोकानं.
काय लागा सकाळी थोडं नाश्ता खायचा.
लगा हॉटेल पण बंद झाली आता.
आज काय मला कोणी बोकडाच मटण उच्च खाय बरोबर नाही काय नाही. लय जागा अवघड झाले.
हॉटेल पण बंद झाली आता.
आणि पण झाली गाडी मग सगळा घोळ झाला बघ.
वडापावचा गाडा बिडा आहे का बघूया कुठं.
आता 11 वाजता कोण आहे आपल्याला पंक्चर काढायला माणूस मिळेना. काय लागा लय अवघड झाले.
महत्वाची पंक्चर काढली पाहिजे, जवळ आहे.
आता नाही, आता आता सकाळ शेवट नाही.
मोबाईलात तर चार्जिंग माझ्या 20% राहिले.
का झोप इथं आपलं.
हां, नाही शाळा बघूया कुठेतरी तर, नाही देव बिव असेल का कुठेतरी गेला गावात.
होय होय,
आज आपल्याला कुठेतरी देवळा पुढेच मुक्काम करावं लागतोय बघ. लागा चालवत जाऊन लागा 2-2 किलोमीटर चालत आली, चेष्टा आहे का?
जायचं तर अर्धा भर किलोमीटर आणि झोपतो देवळात आपण.
काय लागा लय अवघड झाली आज.
तुला का ह्या गाडीवर त्याला संपत आलं काय?
नाही सगळी वाहनं जायची, त्या संपलं असं कुठं तर. लय म्हणजे आज माझ्या डोक्याला टेन्शन आलं.
नाही, पर एखाद्या गोष्टीला नाद जर लागला ना आबा, तुझ्यासाठी माझ्या लगा एवढी ही वेळ आली आहे.
नाही नाही, त्या त्या पण माझं बी ऐकायचं नाही आणि त्या पूजीच बी ऐकायचं नाही, दोघीच बी ऐकायचं नाही.
बघ, तू माझे साथ सोडू नको म्हणजे झालं.
हा, आपण दोघं काय म्हणाल ते मग.
नाही घरी गेलं का बायकोच्या बाजून बोलशील.
ए, बायकोच्या बाजून अजिबात बोलणार नाही मी, माझ्या भावासारखंच बोलणार.
हा, माझे माझे
काय काय बरोबर आहे का
बरोबर आहे.
साथ सोडू नको शेवटपर्यंत.
नाही?
भावा भावाचं प्रेम असं शेवटपर्यंत टिकवायचं.
लका
काय पाहुणं, बरोबर आहे ना सांगा?
नाही, बरोबर आहे.
हां, बायका कसे काल आले त्यांना लागले नाटकं करायला का आपल्या जीव.
लय अवघड झालं का. माझं मन कुठून ही बाजूला लय दुखा लागले,
आणि कुठला का हात लागला बावट्यात दुखायला
माझं ही दुखा लागले कुठं कुठे कोपरा मन कसारले.
का बार काय होई पाट्याळा
काय करायचंय, गुडघा बी दुखा लागला, चालून चालून पाय दुखा लागले तर लय.
हा, कोण कोणाचं नाही.
कुई का विचारते ते कोण बघ, गाड्या नुसती
कोण विचारायला लागलं
एकास ऐ, आपलं आईबाप ज्या दिवशी गेलं त्या दिवशी आपली माया सगळ्यांची संपली.
मोकळी घेऊन जाते.
नाही, बरोबर आहे.
आईबापाशिवाय आपली माया करणार या जगात कोण नाही, एवढं लक्षात ठेवायचं आबा.
खरंय खरंय
आपण दोघं एका रक्तातला आहे, एका एका आईच्या पोटात आपण आलोय, त्यामुळं शेवटपर्यंत एकमेकाची साथ सोडायची.
मग काय, मग अजिबात सोडणार नाही. आणि पूजे, तू ध्यानात ठेव, तू आमचा हाल लावले तर ना, आणि तू आयुष मारतीये, पण नाही तुझं सपान पुरं होऊ देणार नाही पूजे.
हा, अरे तिनं अजून गाबाळ ठेवलं नाही घरात.
नाही, पसारा बाहेरच पडलाय, पण तुझं सपान कधीच आयुष्यात पुरं होऊ देणार नाही.
नाही नाही, हित तिला आता हितनं पुढं कश
हम्म. आमचा हाल लावले ना, तुला दाखवतो इंग आता घरी आल्यावर.
बरं का पाहुणं,
बोला की.
कशासाठी भावाभावात वैर आणायचं नाही.
नाही, बरोबर आहे, चांगलं राहिलं पाहिजे.
लगा काल येऊन बायका लगा भावाभावात भांडणं लावा लागल्या, तर भावाभावाच्या जीवनात कधीच फूट पाड, आयुष्यभर असं भावाभावा सोबत राहिलं पाहिजे तर.
बरोबर, मग काय, एका जुटीन राहिलं पाहिजे.
बरोबर आहे ना सांग? बायासाठी कोणीच कोणाच्या बायकाचं ऐकायचं नाही, आपण आपल्या आपल्या भावातच व्यस्त राहायचं. भाव भाव आहे तर सगळं आहे या दुनियेत. भाव भावाचं प्रेम पैसे देऊन भेटत नाही, आणि हे आमच्या भावाभावाचं प्रेम बघवणं झालंय लोकांनी, कळलं का?
नाही, बरोबर आहे.
ही बाया आमच्या काय करते, त्या कोणी फुलावलं का तुला सांगतो त्यांच्यासारखे नाचते त्या घरात अशाच.
काय त्याचा उपयोग नाही.
त्यांना नॉलेज नाही रे एवढं, बुद्धी नाही, जाणतेपणाचा आकार नाही. काय सांगायचं आहे? अरे भाऊ भाऊ आयुष्यभर असंच राहायचं, किती बिन अडचणी येऊ दे.
हाय, वारं पण लय भरा झालते.
आबा तुला सांगतोय तसं पुढे एखादं काय तर खाय, कुरकुर तर खाव्या.
हम्म.
उठ, चल तू, मी घेतो, चल चल लवकर.
काय तर खावा.